तनु मनु धनु माझे राघवा रूप तुझे, तुजविण मज वाटे सर्व संसार ओझे. प्रचलित न करावे सर्वथा बुद्धी माझी, अचळ भजन लीला लागली आस तुझी. श्री समर्थांच्या समर्थ चिंतनामध्ये आपण समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन करतो आहोत. ही एक प्रार्थना आहे. या प्रार्थनेतून जे प्रार्थना याचाच अर्थ असा की प्रार्थनेतून ती आर्तता निर्माण होते. ज्यामध्ये आर्तता निर्माण होते ती प्रार्थना, आणि ज्या प्रार्थनेमध्ये आर्तता असते ती आरती. आपण रोज देवाची पूजा करतो, आरती करतो, सगळे उपचार करतो, पण जी अपेक्षित असणारी जी आर्तता आवश्यक असते, अपेक्षित असते, ती आर्तता तिथे असत नाही. आणि म्हणून करुणाष्टकांच्या माध्यमातून ती आर्तता निर्माण व्हावी, तो भाव निर्माण व्हावा. या सगळ्या रचनांच्या पाठीमागे जर काही समर्थांचा उद्देश असेल, समर्थांनी रामाची प्रार्थना केली आपण बघितलेलं आहे, पण ही प्रार्थना करत असताना केवळ त्यांनी त्यांच्यापुरतं मर्यादित विश्व ठेवलं होतं का? त्यांच्यासाठी म्हणून केली असं आपण म्हणतो, पण ती आमच्यासाठी आहे असं आम्ही कधी म्हणणार? असं आम्ही कधी समजणार की संतांनी जे ग्रंथ लिहिले किंवा संतांनी उपदेश केला, संतांनी मार्गदर्शन केलं, सद्गुरूंनी मार्गदर्शन आम्हाला केलं, पण हे मार्गदर्शन करत असताना त्या मार्गदर्शनाच्या मागे त्यांची काहीतरी संकल्पना असते, काहीतरी भाव असतो की ही हा उपदेश, ही शिकवण या शिष्याच्या आणि भक्ताच्या अंतरंगामध्ये मुरली पाहिजे. ती अशी मुरली पाहिजे की जिच्यातून फक्त रामनामाचे स्वर निर्माण होतील, फक्त आपल्या उपासनेचे स्वर निर्माण होतील. अंतःकरणातला स्वर निर्माण होणं हे स्वर्गात सुद्धा नाहीये. आपण म्हणतो ना की स्वर्ग याचा अर्थ काय की स्वर गात गात वरती जायचंय. मग हे स्वर गाणं, हे स्वर म्हणजे केवळ आम्हाला प्रपंचाच्या रडगाण्याचे स्वर आमच्या सद्गुरूंना ऐकायचे नाहीयेत, आमच्या गुरूंना ऐकायचे नाहीयेत, आम्हाला स्वतःला ते ऐकायचे नाहीयेत, तर आम्हाला खऱ्या अर्थानं भगवंताला प्रसन्न करणारे स्वर त्यांना ऐकवायचे.
समर्थ ते स्वर रामाला ऐकवत आहे आणि त्या स्वरातून निर्माण होणारा भाव आणि अर्थता जी आहे ती आपल्यामध्ये निर्माण व्हावी ही समर्थांची संकल्पना आहे. याच्यासाठी ही करुणाष्टक. पुढे असं ते म्हणतात की तनु मनु धनु माझे. आपण एक लाख वेळा म्हणत असू की काही नाही, आता सगळं तन मन धन आम्ही सगळं अर्पण केलंय, पण असं जोरात आविर्भावानं म्हणणाऱ्यांच्याबद्दल शंका निर्माण होते की ज्यांनी केलेलं असतं त्याला सांगण्याची गरज नसते, ज्याला करायचं असतं तो कधी सांगत नाही, जो कर ज्याला खरंच काही करायचं असतं तो आधी केले आणि मग सांगितले या समर्थांच्या विचारांच्या प्रमाणे काम करत असतो. इथे नुसतं म्हणायचं नाहीये तनु मनु धनु माझे, म्हणजे माझं तन, माझं मन, माझं धन, म्हणजे ही जी शरीर आहे, वास्तविक पाहता हे शरीर, हे तनु, समर्थांनी रामाला एकदा अशी प्रार्थना केलेली आहे की अमुची तनु ती तुमची तनु आहे, म्हणजे माझं शरीर जे आहे हे फक्त माझं म्हणून मी सांभाळतोय, पण आहे कुणाचं? ते तुमचं आहे, त्याच्यावर अधिकार तुमचा आहे. मी फक्त या शरीराचा, या देहाचा, या मनाचा, या शरीराचा मी एक फक्त विश्वस्त आहे, ट्रस्टी आहे, मी मालक नाही आहे. त्यामुळे मला मला मिळणारं किंवा माझं जे आहे ते त्याचंच आहे. मग ते जे त्याचंच आहे त्याला मी काय देणार आणि कसं देणार? बरं, देण्यासाठी माझी तेवढी कुवत आहे का, माझी तेवढी पात्रता आहे का, माझं तेवढं सामर्थ्य आहे का, माझी तेवढी योग्यता आहे का? पण इथे समर्थ म्हणतात तनु मनु धनु माझे राघवा रूप तुझे. खरं आहे, हे जे सगळं आहे तन मन धन हे त्याचं रूप आहे. याचा अर्थ की तो तेच आहे. म्हणजे हे जे तन मन धन आहे ना, हे वेगळं नाहीये देवापेक्षा किंवा रामापेक्षा वेगळं नाही, तेच तो आहे. आणि तोच ते असल्यामुळे आणि तेच तो असल्यामुळे इथे समर्थ म्हणतात की हे सगळं तुझं रूप आहे आणि म्हणून तुझं विण मज वाटे सर्व संसार, तुझ्याशिवाय हा सगळं नाशिवंत नश्वराचा पसारा जो आहे ना, याचं ओझं मला झालेलं आहे. आणि तुझ्याशिवाय, तुझ्या अस्तित्वाशिवाय, तुझ्या मार्गदर्शनाशिवाय, तुझ्या सहवासाशिवाय, तुझ्या उपदेशाशिवाय आणि तुझ्याशिवाय एकूण हे मला सगळं जे आहे ना, सगळं असार आणि निरासार असणाऱ्या संसाराचं हे ओझं आहे, ओझं. आणि ते ओझं मी एका जन्मामध्ये बाळगत आलेलो नाहीये.
चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा प्रवास करत करत ते ओझं डोक्यावर घेऊन फिरत आलेलो आहे. आणि जेव्हा माझी पाप आणि पुण्याची समता झाली, म्हणजे पाप आणि पुण्याचा जो तराजू आहे, हा तराजू जेव्हा अगदी व्यवस्थित त्यांनी काम केलं, तो एकदा तराजू छान दोन्ही त्यांनी समसमान दाखवले, पाप आणि पुण्य, त्यावेळेला माझा जन्म झाला. माझा याचा अर्थ की हा नरदेहाचा जन्म झाला, त्यावेळेला हा जीव जन्माला आला. आणि पाप आणि पुण्य समान झाल्यानंतरच माणसाचा जीव जन्माला येतो, माणूस जन्माला येतो. कशासाठी येत असेल तर सगळा बॅलन्स झालेला असतो. वर्षाअखेरीला ऑडिट झालं, एकदा बॅलन्स शीट झालं, त्याला पण बॅलन्स शीट म्हणतात ना. जसं ते व्यवहारातलं दरवार्षिक होणारं बॅलन्स शीट जितकं महत्त्वाचं असतं ना, तितकंच हे बॅलन्स शीट महत्त्वाचं आहे. जर हे झालं नाही, जर हे घडलं नाही, तर मग आमचा बॅलन्सच राहत नाही. आणि आमच्याकडे फार व्यवहारातल्या बॅलन्स शीटमध्ये आमचा फार बॅलन्स असून चालतो का वर्षाखेरीला? नाही चालत. तो प्रमाणातच हवा लागतो. आणि पूर्ण अजिबात बॅलन्स नाहीये असंही चालत नाही. म्हणजे व्यवहारामध्ये समर्थ व्यवहार आणि परमार्थाची जी सांगड घालतायत ना, ती इथे घालतायत. जसा तो बॅलन्स आहे, जसं ते बॅलन्स शीट आहे, जसं ते ऑडिट आहे, हे ऑडिट आहे सगळं, हे आमचं सुद्धा ऑडिट चाललेलं असतं. पण या ऑडिटला आणि ऑडिटरला आम्ही कधी दादच दिली नाही आत्तापर्यंत. ऑडिटर आला की आम्ही त्याला बाहेरच्या बाहेरच त्याची बोळवणी करतो. इथे समर्थ म्हणतात हे सगळं तुझं आहे, तुझ्याशिवाय जे मला आहे, माझ्याकडे जे आहे, हे सगळंच्या सगळं नाशिवंताला कारणीभूत आहे. सगळं नश्वर आहे, सगळं ओझं आहे, आणि ओझं आहे हे माहीत असून सुद्धा मी ते वाहतोय. म्हणून माझी बुद्धी प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी. म्हणजे प्रचलित याचा अर्थ की माझी बुद्धी अशी विचलित होऊ देऊ नको, माझी बुद्धी अशी अस्वस्थ होऊ देऊ नको, माझी बुद्धी अशी चंचल होऊ देऊ नको, माझ्या बुद्धीला अशा नको त्या वाटा कधीही फुटू देऊ नकोस. ही समर्थ रामाला प्रार्थना करतायत. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, कारण बुद्धीच्या हातात आहे सगळा रिमोट. आपल्या आयुष्याचा, आपल्या जीवनाचा, नरदेहाचा रिमोट कंट्रोल जर कोणाच्या हातात असेल तर तो बुद्धी नावाच्या रत्नामध्ये आहे, तो बुद्धीमध्ये आहे. निश्चयात्मक बुद्धी जी आहे ना, ती हे काम करत असते. म्हणून प्रचलित न करावी, माझी कधी बुद्धी विचलित होऊ देऊ नकोस. आणि अचळ भजन लीला लागली असं तुझ, म्हणजे अशा प्रकारचं भजन माझ्याकडून करू दे, माझ्याकडून होऊ दे. आणि तुझी आस तुझा ध्यास, माझी तुझी आस आणि मला लागलेला ध्यास याच्यामध्ये माझा प्रत्येक श्वास तुझ्या चरणी अर्पण होऊ दे. माझा प्रत्येक श्वास तुझ्या कार्यासाठी अर्पण होऊ दे. माझा प्रत्येक, कारण तो श्वास त्यांनी दिलेला आहे, तो माझा कुठे आहे? तो त्यांनी निर्माण केला, त्यांनी सुरुवात करून दिली श्वासाला, श्वास घेण्याला, श्वास सोडण्याला. म्हणून कधी सुरुवात करून दिली ते त्याच्या हातात आहे. किती दिवस ते श्वास चालू ठेवायचे ते त्याच्या हातात आहे. तो कधी श्वास बंद करायचा हेही त्याच्या हातात आहे. म्हणून समर्थ इथे रामाची करुणाष्टकांच्या माध्यमातून अशा प्रकारानं करुणा भागता आहेत. असंच हे चिंतन आज आपण इथे पाहिले.